मी राज पार्टे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा उपाध्यक्ष. आपल्याकडे ही लोक कोणी 18 वर्ष, कोणी 14 वर्ष काम केलेली, मॉडर्न सेक्युरिटी कंपनीमध्ये काम केलं होतं त्यांनी. पण बरेच वर्ष काम सोडल्यानंतरही त्यांची ग्रॅज्युटी, त्यांचा हिशोब वगैरे त्या कंपनीने दिला नव्हता. तर अनेक लोकांच्या तक्रारी येत होत्या की आमच्याबरोबर आमची इतर लोक आहेत, तर त्यांचाही हिशोब मिळाला नाही. तर मग ह्या लोकांबरोबर आम्ही आपले चिटणीस विजय निकम, अनुप गुप्ता, ही पूर्ण आमची सगळी सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या महाराष्ट्र सैनिक आम्ही त्या दिवशी जाऊन आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो काय दणका असतो तो त्या कंपनीला दिला. आणि आता एक आठवड्याचा त्यांनी वेळ मागितलेला, तर आज स्वतःहून त्यांचे मॅनेजमेंटचे मॅनेजर हे सर्व लोकांची पूर्ण ग्रॅज्युटी, त्याच्यानंतर पगार जे काही थकीत होते ते या सर्व लोकांचे आणून दिलेत. अजून 3-4 लोक आहेत पण त्यांना यायला जमलं नाही, तर हे आलेत त्यांचे चेक या तुमच्या हिशोबाने द्या कोणाकोणाचे. द्या कोणाकोणाचे. आता हे बाकीचे लोक आले नाही आहेत ना, त्यांचं मग तुमच्याकडे घ्या किंवा त्यांच्याकडे पाठवा, निकम साहेबांकडे द्या. मी मॅनेजमेंटकडून आलेले त्यांचे मॅनेजर त्यांचाही आभार मानतो. पण असं गरीब लोक आहेत, प्रत्येक वेळेला आमच्यासारखी पक्षाचे पदाधिकारी जाऊन तिकडे दम देणार किंवा दादागिरी करणार, ही वेळ त्यांच्यावरती यायला नाही पाहिजे. ऍक्च्युली ज्या गरीब कामगारांनी आता ह्या लोकांचं वय बघा, ज्यांनी आयुष्य या कंपनीत घालवलं, तर त्यांचं काम सुटल्यानंतर किंवा त्यांनी रिटायर झाल्यानंतर त्यांचे जे काही हक्काचे ग्रॅज्युटी आणि त्यांचा जो काही पगार आहे तर न भांडता न रडता ह्या लोकांनी द्यायला पाहिजे. परत असं करायची वेळ तुमच्या मॅनेजमेंटला सांगा की वारंवार असं नाही झालं पाहिजे. तर आज जे काही तुम्ही आमच्या शब्दाला मान ठेवला, सन्माननीय राज ठाकरे साहेब, सन्माननीय अमित ठाकरे साहेब यांच्या पक्षाचा मान ठेवला आणि तुम्ही ह्या लोकांचे जे काही हिशोब दिलेत त्याबद्दल तुमचा आभारी आहे. आणि यापुढे अशी कोणाचीही फसवणूक झाली तर हक्काने तुम्ही सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या पक्षाकडे या, तुम्हाला 100% न्याय मिळवून देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.